नमस्कार, मी विनया आणि तुम्ही पाहत आहात My PCMC. Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आज आपण थेट आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 26मध्ये. इथे यावेळी केवळ उमेदवारांची लढत नाही, तर राजकीय भूमिका बदल, जुनं वैर आणि नवी समीकरणं आणि थेट माजी नगरसेवकांमधील आमनेसामने लढती पाहायला मिळत आहेत. 2017मध्ये प्रभाग क्रमांक 26 हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला मानला जात होता. अ जागेतून ममता विनय गायकवाड, ब जागेतून तुषार गजानन कामठे, क जागेतून आरती सुरेश चौंधे आणि ड जागेतून संदीप अरुण कसपटे हे चारही उमेदवार भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. मात्र यापैकी तुषार गजानन कामठे यांनी नंतर भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आज ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष आहेत. त्यामुळे ही निवडणूक केवळ नगरसेवक पदासाठी नसून त्यांच्या राजकीय निर्णयाची थेट कसोटी मानली जाते. आता अ जागेचा विचार केला तर इथं बहुरंगी आणि अपक्षांची गर्दी पाहायला मिळते. भाजपकडून विनायक रमेश गायकवाड हे माजी नगरसेवक मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून संकेत शामराव जगताप लढत देत आहेत. आम आदमी पार्टीकडून नितीन विजय पटेकर यांना संधी देण्यात आली. याशिवाय अमित सुरेश कांबळे, तुषार मच्छिंद्र कांबळे, शरद गायकवाड आणि सागर सुनील पवार हे चार अपक्ष उमेदवार असल्यामुळे ही लढत पूर्णपणे मतविभाजनावर अवलंबून राहणार आहे. ब जागेवर माजी नगरसेविकांचा थेट सामना पाहायला मिळतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सारिका गणेश कसपटे मैदानात आहेत, तर भाजपकडून आरती सुरेश चौंधे या माजी नगरसेविका पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. ही लढत म्हणजे 2017 विरुद्ध 2026 आणि भाजप विरुद्ध शरद पवार राष्ट्रवादी अशी थेट राजकीय चाचणी ठरणार आहे. क जागेवर महिला उमेदवारांमध्ये थेट टक्कर पाहायला मिळते. भाजपकडून स्नेहा रणजित कलाटे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सीमा शिरीष साठे मैदानात आहेत. या ठिकाणी मीरा दिगंबर कदम या अपक्ष उमेदवार असल्याने महिला मतदारांची भूमिका निकालात निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. ड जागा ही संपूर्ण प्रभागातील सर्वात हाय व्होल्टेज आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाची जागा ठरली आहे. भाजपकडून माजी नगरसेवक संदीप अरुण कसपटे मैदानात आहेत. त्यांच्या थेट विरोधात तुषार गजानन कामठे, जे पूर्वी भाजपचे नगरसेवक होते आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष आहेत, निवडणूक लढवत आहेत ते. आम आदमी पार्टीकडून राजू बबन काळे मैदानात असून अपक्ष म्हणून शंतनू विलासराव नांदगुडे रिंगणात आहेत. शंतनू नांदगुडे हे माजी नगरसेवक आणि स्थायी समिती अध्यक्ष विलास नांदगुडे यांचे पुत्र आहेत. ही लढत म्हणजे पक्षबदल, प्रतिष्ठा आणि नेतृत्वाची खरी परीक्षा ठरणार आहे.
एकूणच प्रभाग क्रमांक 26मध्ये भाजपचा जुना प्रभाव, शरद पवार राष्ट्रवादीचा संघटनात्मक जोर, आम आदमी पार्टीचा शिरकाव आणि मोठ्या संख्येतील अपक्ष उमेदवार यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि अनिश्चित ठरतीये. मतदार कोणाच्या पारड्यात कौल टाकतात हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल. मी विनया, My PCMCसाठी पिंपरी चिंचवडमधून. नमस्कार.